शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते. सतरा अकरा दोन हजार पंचवीस वार सोमवारचे बाजारभाव. टोमॅटो पंधरा ते तीस रुपये, कारले तीस ते साठ रुपये, शिमला तीस ते पासष्ट रुपये, दोडका तीस ते साठ रुपये, काकडी पंचवीस ते अडतीस रुपये, हिरवी काकडी वीस ते पस्तीस रुपये, वांगी पस्तीस ते साठ रुपये, जळगाव वांगे वीस ते चाळीस रुपये, भरीत वांगे वीस ते चाळीस रुपये, मिरची वीस ते तीस रुपये, भोपळा पंचवीस ते चाळीस रुपये, शेवगा ऐंशी ते एकशे साठ रुपये, घेवडा पंचवीस ते पन्नास रुपये, भेंडी पस्तीस ते पासष्ट रुपये, गवार ऐंशी ते एकशे वीस रुपये, फ्लावर वीस ते बत्तीस रुपये, कोबी पंधरा ते पंचवीस रुपये, बीन्स चाळीस ते साठ रुपये, तोंडली तीस ते साठ रुपये, वाटाणा पन्नास ते ऐंशी रुपये, डांगर पंधरा ते बावीस रुपये, बीट पंधरा ते चोवीस रुपये, डेमसे दहा ते अठ्ठावीस रुपये, घोसाळे दहा ते बावीस रुपये, आले पंचवीस ते चाळीस रुपये, भुईमुग तीस ते साठ रुपये, पालक आठ ते पंधरा रुपये, कोथिंबीर आठ ते पंधरा रुपये, मेथी आठ ते चौदा रुपये, कांदापात पाच ते चौदा रुपये, स्वीटकॉर्न चौदा ते बावीस रुपये, भगवा झेंडू पस्तीस ते पासष्ट रुपये, पिवळा झेंडू तीस ते सत्तर रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे दहा ते दोनशे तीस रुपये, पेरू दहा ते तीस रुपये, कलिंगड सात ते वीस रुपये, पपई पाच ते अठरा रुपये, खरबूज दहा ते तीस रुपये, चिकू दहा ते पंचावन्न रुपये, मोसंबी दहा ते अठ्ठावीस रुपये. संत्री दहा ते सत्तर रुपये. सीताफळ पाच ते पस्तीस रुपये. ड्रॅगन फ्रूट पंचवीस ते शंभर रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.